नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन. पण कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन आता का वाढणार? कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन किती वाढणार? आणि लाख मोलाचा एक सवाल आहे आपल्या समोरचा की प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या फार्मवर कडक उन्हाळ्यामध्ये म्हणजे उन्हाळ्याचा ऋतू चालू झाला की अंडे उत्पादनात घट होते. मग उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन का घटते? उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन घटण्यामागचं कारण काय आहे आणि असा कोणता उपाय आहे की जो उपाय केल्यानंतर आता उन्हाळ्यामध्ये 100% वाढणार आहे गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. परंतु आपणही मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा 100% वाढणार गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन. पण उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन एकतर कमी होते. मग आपल्यासमोर प्रश्न आहे की बाबा उन्हाळ्यात गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन का कमी होते आणि कमी होण्याचं कारण काय, यावरील उपाय काय आणि असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानं या उन्हाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी 100% वाढू शकते. चला बघूयात. मी सविस्तर उत्तर देईल त्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की आता बऱ्याच जणांना वाटतं की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करावं, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवावा. पण बघा अडचण कुठे आहे की आपल्याला भीती वाटते कोंबडीवर येणाऱ्या आजारांची, भीती वाटते खाद्य खर्च वाढेल, शेवटी वाटते की मार्केटिंग होईल का नाही. मग या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर आहे Risingstar parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग. आता याच्यामध्ये काय राहते, उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन केलं जाते. म्हणजे कसं की बाबा खाद्य खर्च कसा कमी करायचा, कोंबडीवर आजार येऊच नाही म्हणून कोंबडीचं पिल्लांचं लसीकरण कसं करायचं, बाबा आला चुकून मुकून आजार तर त्याच्यावर उपाय कसा करायचा, कोणता औषधोपचार करायचा, आणि त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, सरते शेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्लं, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदत. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या अडचणीचं सोल्युशन झाल्यामुळे काय अडचण शिल्लक राहत नाही. आणि मार्गदर्शनाची पद्धत कशी आहे, काही पण अडचण आहे तर दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्ही लखन सरांना फोन करून विचारू शकतात. नंबर असतो त्यांचा 8421826262. आणि दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता तर माझं ऑनलाईन सेशन असते, पहिले लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन, प्रश्न उत्तर, म्हणजे तुमच्या मनात डाऊट राहत नाही. आणि यामुळं आता महाराष्ट्रातील कित्येक तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग, मंदी, वयस्कर मंडळीचे सदस्य आता लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. काय आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, काय आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? होय, तर एकच काम करा मित्रांनो, आत्ताच्या आत्ता Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. काय रजिस्ट्रेशन करायचं माहीत नाही तुम्हाला, पद्धत सांगतो. एकच काम करायचं, आत्ताच्या आत्ता कॉल करायचा 8421826262, लखन सरांना सांगायचं आम्हाला सरांची ऑनलाईन ट्रेनिंग पाहिजे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. तुम्ही पाठवलं तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 दिला जाईल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा, म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार आहे.
काही जणांचं म्हणणं आहे सर आम्हाला पिल्ले खरेदी करायचे, काही जणांचं म्हणणं आहे आम्हाला अंडे उबवणी यंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची, सगळं आहे आपल्याकडं. आणि याचं जर बुकिंग करायचे, खरेदी करायची तर संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर सगळी माहिती देईल. त्यानंतर पटलं बुक करा, नाही पटलं सोडून द्या, कुणावर कसल्या प्रकारची बळजबरी इथं अजिबात नाही. तर आता मूळ प्रश्नाकडे येऊयात की उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन का कमी होते. आपल्याला माहिती आहे की कोंबडी हा शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. उन्हाळ्यामध्ये आता तापमान वाढायला सुरू होते म्हणून कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढायला सुरू होते. मग कोंबडी काय करते, अंड्याकडे लक्ष देण्याऐवजी काय करणार, स्वतःचा जीव वाचवण्याकडे लक्ष देणे. मला सांगा, तुम्ही स्वतःचा जीव पहिले वाचवणार का कामधंदे करणार? तर पहिले स्वतःचा जीव कोणी पण वाचवल ना. तसं कोंबडी काय करते बाबा, स्वतःच्या शरीरामध्ये पाणी मेंटेन ठेवायचं बघते, शरीरातून उष्णता बाहेर टाकण्याचं प्रमाण त्या ठिकाणी प्रयत्न करते. म्हणजे स्वतःचा जीव लाखमोलाचा आहे, हा महत्त्वाचा मुद्दा. आता प्रॉब्लेम काय की कोंबडीला याच्यामध्ये खूप ऊर्जा लागते, एनर्जी तिची वाया जाते आणि म्हणून कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी घटतंय. उपाय काय बरं मग? उपाय हा की कोंबडीच्या एनर्जीचा सदुपयोग व्हावा. म्हणजे काय, तर कोंबडीला जास्त त्रास होणे यासाठी काय करावं लागते आपल्याला, कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवावं लागते. आता काय करायचं बाबा, तर लक्षात घ्या, पाण्याचं प्रमाण वाढवायचं म्हणजे नुसतं पाणी प्यायला घालायचं तर नाही, जेवढं लागेल तेवढंच पाणी प्यायला, तिच्या पोटामध्ये पाणी कसं जाईल याची व्यवस्था करा. यासाठी तुम्ही ओलसर खाद्य द्या. ओलसर म्हणजे काय की टरबूज आहे, खरबूज आहे, काकडी आहे, हे द्या. ह्याला मीठ लावून द्या बरं काय विशेष म्हणजे. त्यासोबत कोरडा आहार कमी करा, म्हणजे गहू, ज्वारी, तांदूळ आणि त्यानंतर मका, बाजरी. यात ज्वारी देऊ शकता पण बाकी इतर कमी करा. आणि मका भिजवून घाला हायड्रोपोनिक पद्धतीनं. त्यानंतर तुम्ही गहू भिजवून घालू शकता. माशांचं जे खाद्य आहे ना वाया जाणार आहे, ह्याच्यात गरमी लय असते, हे गरमीचं खाद्य द्यायचं नाही. अंड्याच्या टरफलाचा वापर करत नाही, लेअर फीडचा वापर कमी करायचा, प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर असं काहीच द्यायचं नाही. म्हणजे एक तर तिच्या शरीरातील उष्णता वाढेल असं काही करायचं नाही आणि तिच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल असं सगळं करायचं आहे. आता हे झालं मित्रांनो या बाबतीत. त्यासोबत कांद्याचा वापर आहे, ताकाचा वापर आहे, म्हणजे जे काही तुमच्याच्यानं शक्य आहे कमीत कमी खर्चात ते ते करत राहायचं आहे. आता यामुळं काय होईल की कोंबडीची जी एनर्जी वाया चालली बाबा त्या असणाऱ्या उष्णतेला बाहेर फेकण्यामध्ये, ती तिची एनर्जी वाचेल आणि त्यानंतर मित्रांनो ती कोंबडी अंडे उत्पादनात 100% वाढ घडवून आणणार. शिवाय आपला जो शेड आहे त्याच्यावरती कडबा पाला पाचोळा म्हणा, तुराट्या पराट्या टाकल्या असल्या टाकून, म्हणजे आतलं सुद्धा तापमान कमी होईल. बाहेर ग्रीन नेट टाका, आतमध्ये तुम्ही खडक माती टाका. याच्यामुळं तुम्ही थोडे थोडे या गोष्टी केल्या ना तर यामुळं तुम्हाला सांगतो कोंबडीची उष्णता जी आहे शरीरातील ती कमी करण्यात तुम्हाला यश संपादन करता येणार आहे. एकतर यामुळं कोंबडीवर येणारे आजार पण कमी करता येतील आणि दुसरी गोष्ट आपल्या अंडे उत्पादनामध्ये एक भरीव वाढ होऊ शकते. यामुळं मित्रांनो गोष्टी फार अवघड नसतात, फक्त प्रॉब्लेम काय, उन्हाळ्यात उष्णता हा प्रॉब्लेम आहे, हीच उष्णता कोंबडीच्या शरीरातली कमी केली की आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली, याच्याबद्दल मात्र काहीही साशंकता नाही. शिवाय तुम्ही आता त्या ठिकाणी मध्यंतरी ORSचा वापर करा, पातळ संडास होत असली तर ग्लुकोज पावडरचा वापर करा आठवड्यातून दोनदा, म्हणजे काय की त्यांना एनर्जी मिळत जाईल.
आणि या असणाऱ्या उपायांचा वापर केला तर तुम्हाला सांगतो तुम्ही 100% यशस्वी होणार आणि तुमच्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढवायचे त्यांनी वरील उपायांचा वापर करा. या उपायांचा वापर केल्याने 100% गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार आहे. शिवाय एक गोष्ट लक्षात ठेवा की दुपारी जवळपास 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कोंबड्यांना पिल्लांना काहीच खायला घालायचं नाही, कारण त्यावेळेस त्यांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त असते आणि खाद्य दिलं तर त्यातून आणखी उष्णता वाढते. बस या छोट्या छोट्या बदलांचा वापर केला तर या उन्हाळ्यामध्ये कोंबडीचा जीव पण सुरक्षित राहू, जीव पण वाचेल आणि कोंबडीच्या अंडे उत्पादनात 100% वाढ होऊ शकते. आता हे छोटे छोटे उपाय मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो, म्हणून बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. आपल्यालाही गावरान कुकुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आपल्याला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, जे मार्गदर्शन आम्ही पुरवत आहोत. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमचं मार्गदर्शन प्राप्त करू शकता. त्यासाठी संपर्क साधा 8421826262. आजच ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन घ्या करून. आणि तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. याला नाव दिले आपण आपला जिल्हा आपली मार्केट. यामध्ये रायझिंग स्टारच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याचं नाव, जसं Risingstar Parbhani, Rising Star Pune, Rising Star Kolhapur, Rising Star Nashik, Rising Star Satara, Sangli अशा पद्धतीने मी नावं दिलेली आहेत. आणि आपल्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी एकच काम करा, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस तुम्ही एवढं केलं तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्याचं अंडे उत्पादन का कमी होते, कमी होण्यामागचं कारण काय होते, यावरील उपाय मी सगळं तुम्हाला समजावून सांगितले. तरी देखील काय अडचण असेल ना बाबांनो तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असणार तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या सबस्क्राईब करून. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.